खरंच इथे आल्यानंतर आपल्याला पुण्यातील अनेक ऐतिहासिक वारसा स्थळ पाहायला मिळतात. तर आज आपण आलोय आपल्या पुण्यातील डेक्कन कॉलेज येथे, कारण इथे सुरू आहे पुण्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक छायाचित्राचं एक खास प्रदर्शन. प्रदर्शनाच्या सुरुवातीला तुम्हाला दिसेल त्रिशुंड गणपती आणि आत प्रवेश करतात शनिवारवाडा, कसबा पेठ गणपती मंदिर, लाल महाल, पुणे कॅम्प, नागेश्वर मंदिर, मंडई, ओंकारेश्वर मंदिर, जोशी श्रीराम मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, तांबेआळी, सरदार शितोळेवाडा, पुणे कॅम्प अशी तब्बल पन्नास पेक्षा जास्त ठिकाणांची अप्रतिम छायाचित्र. याचबरोबर पुण्याचा झिरो पॉइंट म्हणजे जिथून पुण्यातील सर्व किलोमीटरचे मोजमाप केलं जातं, तसंच जुन्या वाड्यावरील सुंदर नक्षीकाम यासारखे अनेक दुर्मिळ विषय देखील यात पाहायला मिळतील. ही सुंदर अगदी हुबेहूब फोटोग्राफी एका उत्साही तरुणाने म्हणजेच आदी चोर्डिया यांनी टिपलेली असून जर तुम्हालाही संपूर्ण पुणे तेही एका ठिकाणी पाहायचं असेल तर तुम्ही सुद्धा इथे नक्की व्हिजिट करायला हवं. पत्ता डेक्कन कॉलेज पुणे, वेळ सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत.